युवा नेते अक्षय कर्डिलेच्या पाठीशी उभे राहणार असल्याचं अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील यांनी सांगितलंय. राहुरीनगर पाथर्डी मतदारसंघाचे आमदार, जिल्हा सहकारी बँकेचे चेअरमन, राज्याचे माजी मंत्री आमदार स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांच्या दशक्रिया विधीनिमित्त रविवारी सकाळी 8 वाजल्यापासूनच अहिल्यानगरमधील भुरानगर येथील कर्डिले यांच्या निवासस्थानी हजारो कार्यकर्ते, हितचिंतक, नातेवाईक, राजकीय मंडळी, मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांना श्रद्धांजली अर्पण करताना अनेक कार्यकर्त्यांना अश्रू अनावर झाले. या दशक्रिया विधीनिमित्त मोठा जनसमुदाय येथे दिसून आला. आमदार कर्डिले हे 30 वर्ष प्रत्येकाचं लग्न, दशक्रिया विधी, अंत्यविधी, वर्षश्राद्ध अशा अनेक कार्यक्रमानिमित्त प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी झाले. जनतेच्या विविध प्रश्नांची सोडवणूक केली, गोरगरिबांना नेहमी न्याय दिला, कार्यकर्त्यांना बळ दिलं आणि म्हणूनच त्यांच्या दशक्रिया विधीला मोठा अथांग सागराप्रमाणे जनसमुदाय दिसून आला. स्वर्गीय आमदार कर्डिले यांना श्रद्धांजली वाहताना अनेक कार्यकर्त्यांनी युवा नेते अक्षय कर्डिले यांच्या पाठीशी सर्वांनी भक्कम उभं राहण्याचं भावनिक आवाहन केलं. महंत आदिनाथ महाराज शास्त्री यावेळी बोलताना म्हणाले, मुलगा हा बापाचा आत्मा असतो आणि आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्याप्रमाणेच त्यांचा मुलगा देखील सर्वगुण संपन्न आहे. अक्षयमध्येच सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, हितचिंतक यांनी कर्डिले साहेबांना पाहावं आणि अक्षयच्या पाठीशी सर्वांनी भक्कम उभं राहावं असं आवाहन आदिनाथ महाराज यांनी केलंय. यावेळी बोलताना आमदार मोनिका राजळे म्हणाल्या, राहुरी मतदारसंघातील पाथर्डी तालुक्यातील 39 गावातील कार्यकर्त्यांचं पालकत्व मी स्वीकारलं असून सर्व कार्यकर्त्यांच्या पाठीशी भक्कम उभी राहणार आहे. कोणी काळजी करण्याचं कारण नाही. पालकमंत्री नामदार राधाकृष्ण vikhe पाटील म्हणाले, आमदार कर्डिले यांच्या अंत्यविधीच्या दिवशीच अक्षयच्या पाठीशी असल्याचं सांगितल्याप्रमाणे निश्चितपणे अक्षयसह कार्यकर्त्यांनी देखील काळजी करण्याचं कारण नाही. यावेळी अनेक मान्यवरांनी श्रद्धांजली रूपाने कर्डिले यांच्या आठवणींना उजाळा दिला आणि संपूर्ण महायुती या कुटुंबाच्या पाठीशी आहे. यावेळी पद्मश्री पोपटराव पवार, माजी मंत्री बबनराव पाचपुते, ज्येष्ठ नेते सुभाष पाटील, विनायकराव देशमुख, आमदार काशीनाथ दाते, आमदार मोनिका राजळे, आमदार डॉक्टर सत्यजित तांबे, आमदार संग्राम जगताप, आमदार अमोल खताळ, माजी आमदार साहेबराव दरेकर, माजी आमदार राहुल जगताप, ॲडव्होकेट प्रतापराव ढाकणे, माजी महापौर संदीप कोतकर, साहित्यिक गणेश शिंदेसह संत महंत, जिल्हा सहकारी बँकेचे उपाध्यक्ष, सर्व संचालक तसेच विविध पक्षाचे पदाधिकारी, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सर्वच क्षेत्रातील मंडळी यावेळी मोठ्या संख्येने कर्डिले यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी उपस्थित होते. तर येत्या 30 ऑक्टोबर रोजी सहकार सभागृह अहिल्यानगर येथे स्वर्गीय आमदार शिवाजीराव कर्डिले यांना सर्वपक्षीय श्रद्धांजली अर्पण केली जाणार आहे. त्या ठिकाणी देखील सर्वांनी उपस्थित राहावं असं आवाहन पालकमंत्री vikhe पाटील यांनी केले.
आता लोकांमध्ये रमायचं, लोकांच्या सुखदुःखात जायचं. मी अनेक वर्ष त्यांना पाहतो, सकाळी 7ला गाडी काढली एकदा की पाहायला भिंगरी लावून, मग मोती असतील, लग्न असतील, काय सामाजिक काम असेल त्या ठिकाणी शिवाजीराव हजर जाय. आयुष्यभर हा जो काही जनसमुदाय या ठिकाणी आहे तो त्यांनी प्रेमानं हा लोकसंग्रह सगळा एकत्र त्यांनी गोळा केला होता. पण दुसऱ्यांदा परत ऑपरेशन करावं लागलं डॉक्टर पारसनीसकडे. मग नंतर विश्रांती घेतली बऱ्यापैकी, पण तरी ती मला म्हणायची मला झोपत येत नाही, मला स्वस्थच बसवत नाही. मला शिवाजीराव दुसऱ्यांदा आपलं ऑपरेशन झालंय. परंतु शेवटी त्यांचं मनही त्यांना मला वाटतं खात असलं पाहिजे की आता आपण फार आजारी आहोत. आम्ही नेहमी त्यांच्या आता जे नवीन अक्षय हॉटेल झालं तिथे कायम भेटलो की त्यांना मी नेहमी सांगायचो, शिवाजीराव त्यांनी काय पाहिजे, मी सांगितलं कसाट आईस्क्रीम पाहिजे. आमचं दोघांचं एक ठरलेलं नातं होतं, कसाट आईस्क्रीम. त्या दिवशी आमच्या घरी आले आपले आदरणीय पंडित मिश्रा महाराजांचं शिवपुराण होतं. मला ते जरा स्टेजवर चढता होणार नाही. मग शेवटच्या दिवशी आले, पाचव्या दिवशी घरी आले, महाराजांचा सत्कार केला, आम्ही बरोबर जेवलो. ते मी जेवून आलो, म्हटलं तू आता महाराजांना जेवायचं आपल्याला. मी आमचे दोन्ही आमदार अमोल खताळ होते, विठ्ठलराव लंघे होते, नंतर डॉक्टर सुजय होते, आम्ही सगळे बरोबर जेवलो, गप्पा मारल्या, असं काही वाटलंच नाही. मग माझा म्हटली गोष्ट बरोबर आहे. तिथून ते फोन केला जिल्हा बँकेला त्यांनी की मिटिंग करून घ्या म्हणून संचालक मंडळाची. आणि सकाळी मी संभाजीनगरला आमची नियामक मंडळाची बैठक होती गोदावरी खोऱ्याची, सकाळी 7ला मला 7:30लाच फोन आला डॉक्टर सोनवणे, त्यांच्याशी बोललो मी. ते म्हटले त्यांना हृदयविकार झटका आलाय, CPR करतोय आम्ही, 1 तास झाले. विश्वास बसत नव्हता की काल शिवाजीराव आपण बरोबर होतो आणि अचानक जाण्यानं एक माझा एक आपला व्यक्तिगत मित्र होता, सहकारी शिवाजीराव म्हणून राहिलो आम्ही. अनेक शिवाजीरावांच्या आठवणी सांगण्यासारख्या आहेत. जेव्हा अपक्ष पहिला निवडून आले, आता विलासरावना पाठिंबा द्यायचा का युतीला पाठिंबा द्यायचा, ते जुन्या घरात राहत होते या बाजूला. त्यावेळेस मला वाटतं आयुष्यामध्ये मी एकाच माणसाची इतकं फोनवर बोललो. आमचे तर शांतनाथ शेठ आहे, त्यांना पाठवलं, एक जवळ 1.25 तास आम्ही शिवाजीराव फोनवर बोलत होतो की तुम्ही का पाठिंबा दिला पाहिजे. ते म्हटले मला पाठिंब्याचा प्रश्न नाही, माझ्या तालुक्याचा विकास झाला पाहिजे, जो काही आमच्या तालुक्यात निधी कोण देईल त्याच्याशी. म्हटलं मग आम्ही आहोतच ना बरोबर तुम्हाला निधी द्यायला. त्यावेळी मग मला वाटतं मी पहिल्यांदा खाजगी विमान करून शिवाजीरावांना मुंबईला घेऊन गेलो. आम्ही पुण्याहून गेलो, त्या shirdi विमानतळ नव्हतं.
असे अनेक प्रसंग आहे आयुष्य जीवनामध्ये की आम्ही एकत्र व्यतीत केलेत. संघर्ष झाला, कधी आमचं पटलं नाही, परंतु आमची मैत्री तुटली नाही. या विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा मला नेहमी सांगायचे की काय करायचं आता, पण तुम्ही काही करू नका. शेवटची सांगता सभा ज्यावेळी सातारची झाली तर मला म्हटलं जरा तर कसं काय वातावरण आहे, म्हटलं शिवाजीराव फक्त हात जोडा तुम्ही सभेमध्ये. आणि त्या सातारच्या सभेमध्ये मोठी सभा झाली, 7-8 हजार लोक होते. काय बोलू म्हटलं, काही बोलू नका, फक्त हात जोडायचे. ते येऊन फक्त हात जोडले, नमस्कार केला, मतदान करा, बरं म्हटलं बसा खाली आता. आणि ती त्या सभेनं सगळं वातावरण बदललं. आणि ज्यावेळी मतमोजणी सुरू झाली तेव्हा सगळ्यात जास्त लीड सातारा गटातून पहिल्या टप्प्यात शिवाजीरावांना त्या ठिकाणी मदत देखील मिळाला. तात्पर्य काय की दोस्ती तर आहे तिथे, मग त्याला कुठला आपण दोस्ती म्हटल्यानंतर चुकीचं बरोबर याचा कधी विचार करायचा नसतो. अनेक प्रसंग येतात जातात. मध्यंतरी त्याचा पराभव झाला तरी ते खचले नाही, फिरत राहिले. आमचे कैलास मित्र कैलासवासी शिवाजीराव गाडे यांचा दाव्याला मी जमलो. मीच ते भाषणात सांगितलं की ते चिरंजीव आता ते बसलेले आहेत, म्हटलं आपण त्यांना बिनविरोध निवडून दिलं पाहिजे. काय शिवाजीराव हरकत नाही म्हटलं. संग्राम भाई होते त्यावेळी, आम्ही सगळ्यांनी मान्यता दिली. राजकारणात पुढे थांबायचं आणि पुढे आपण भूमिका घ्यायची हे आपण सगळ्यांनी एकदा ठरवलं. मला वाटतं की त्याच्यामध्ये आपोआप पुढचे मार्ग आपल्याला सापडत जातात. एक अतिशय मनमिळाऊ, कष्टाळू आणि अतिशय मुत्सद्दी, म्हणजे शिवाजीराव मुत्सद्दी होते. त्या सगळ्या त्यात म्हणजे राजकारण मुत्सद्दीच पाहिजे ना. ते काय हा महाराजांची माफी मागून सांगतो, काय साधू संतांचा मेळावा नाही आहे. त्यामुळे तुम्ही मोकळेपणाने आम्हाला आशीर्वाद देता, पण आमचा तो आशीर्वाद आता आम्ही घेत राहतो, पण तो ज्याला त्याला तो कशा पद्धतीने मिळत राहतो माहीत नाही. परंतु आम्ही शेवटचा डोंगरगांचा कार्यक्रम केला, जंगले आपले हरिभक्तपरायण जंगले महाराजांचा डोंगरगांचा कार्यक्रम होता, प्रचंड मोठा झाला, 50,000 लोक होते maharashtra त. नंतर दुसरा अकोळनेरला केला मला वाटतं. म्हणजे परमार्थामध्ये सुद्धा शिवाजीराव कधी मागं नव्हते. अनेक आठवणी आहे, मी आज वेळ घेणार नाही, कारण मी सगळ्यांना भाषण करायची बंदी घेते आणि मी जास्त बोलतो आहे झाले. त्या सगळ्यांची क्षमा मागतो मी. काही आठवणी असतील 30 तारखेला बोलू, त्यावेळेला सावलीत बसून बोलता येईल. सगळ्यांना सहकार सभागृहात संधी आहे. सगळ्यांना मनापासून माझी विनंती आहे की कृपया आज मन अपमान काही मनात किंतु परंतु ठेवू नका. केवळ मर्यादित भाषणं ठेवून आज मग आपल्या जिल्ह्याच्या लोकांना संधी आहे ते सहकार सभागृहामध्ये तिथे या सगळे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने.
प्रतिनिधी Mayur Mukhekar, news today 24, Ahilyanagar.